नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर आठ गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. आठही गाय मांडीवरच्या. व्हिडिओमधला जोडा एक नंबरचा. दोन्ही कारोडी पहिलं चार चार दात, दोन्ही कारोडीला दहा दहा दिवस बाकी. दोन्ही कारोडी मोठ्या मापाच्या, एक नंबरचा जोड. दोन्ही कारोडी अठरा एकोणीस लिटर पहिलं चालतील. आणि टॉपच्या कालोडी आणि टॉपचे बच्चे मोरक्या धारा ना गायांच्या. हे. आणि टॉपचे असरे सडपा नित्त दहा दहा दिवसात कच्च्या कारोडी, एकदम टॉपचे वासरं, एकदम टॉपचे वासरं, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी दोन्ही पण. दोन्ही कालोडी दहा दहा दिवस बाकी. दोन्ही कालोडी डोक्याला हाते शार्प आणि टॉपचे वासरं. जाऊ द्या गोट्यात, जाऊ द्या गोट्यात, जाऊ द्या, घ्या घ्या घ्या. मोठ्या मापाच्या कालोडी दोन्ही पण, एक नंबरचा जोड. दोन्ही कालोडी एकदम टॉप, एक नंबरचा जोड, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी. सडपा नित्त है, सडपा नित्त है. दहा दहा दिवसाच्या कच्च्या कालोडी आणि टॉपचा जोडा. जाती गोतीला एकच नंबर टॉपची वासरे, सडपा नित्त आणि टॉपची वासरू, एक नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचा जोडा. या दोन्ही कालोडी दुसऱ्या दुसऱ्या झोपेच्या सहा सात. मागच्या आपला अठरा एकोणीस लिटर पिळायला, आता दुसऱ्यांदा सहा सात कुणी अर्धाल्या. आणि टॉपच्या कालोडी, एकदम टॉपच्या कालोडी. दोन्ही कालोडी अठरा एकोणीस लिटर पिळायल्या, आता दुसऱ्यांदा सहा सात बच्चे, एकदम टॉपची. दहा दहा दिवसाच्या कच्च्या कालोडी, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी दोन्ही. वाडा वाडा हे. आणि टॉपच्या कालोडी दोन्ही कालोडी अठरा एकोणीस लिटर पिळायल्या. आणि टॉपचे बच्चे, आणि टॉपचे बच्चे, दोन्ही कालोडी एकदम मोठ्या मापाच्या. कलर क्वालिटी एकच नंबर कालोडींची. मग साईजच्या काय आणि बिग साईजच्या काय. दोन्ही कावड्या आपल्याला वीस वीस लिटर चालतील. सहा सात दात. चमक क्वालिटी एकच नंबर आहे कारोडींची. ऑर्डर क्वालिटी एकच नंबर, टॉपचे बच्चे, कलर फेस क्वालिटी एकच नंबर, जाती कुतीच्या कारोडी. हे दोन नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप रेटच्या एकूण आठ गाय आहे. चार चार गायांची डे. ह्या चार गाय सुरुवातीचे दोन चार गाय. हे पाय दोन पहिल्यावर कारोडी हिडो मधल्या आणि टॉपच्या कालोडी अठरा एकोणीस लिटर पहिल्यावर चालतील कारोडी. आणि टपचे बच्चे एकदम टॉपच्या कालोडी. व दोन दुसऱ्या दुसऱ्या झोपेच्या कारोडी अठरा एकोणीस लिटर पिळायल्या, आता दुसऱ्यांदा सहा सात कारोडी. चारही गाय एकदम टॉपच्या, चारही गाय एकदम टॉपच्या. आता चार गायांची व्हिडिओ पुढच्या व्हिडिओत. या चारही गाय एकदम टॉपच्या. धन्यवाद.